नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी रत्नागिरीच्या अगदी जवळ आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेली असून आपल्याला फायदेशीररित्या ठरत आहे. कारण तालुका जिल्हा रत्नागिरी, ठिकाण आहे नाचणे रोड, रत्नागिरी गोडाऊन स्टॉप जवळ. आजची ही 16 गुंठे NA माती प्रॉपर्टी आपल्यासाठी. मित्रांनो, आपण यात बघितलं तर आपल्या प्रॉपर्टीला लागून बिल्डिंग, बंगले आणि काही कोकणी घरे आपल्या या प्रॉपर्टीच्या जवळ आहेत. त्या अगोदर आपण ही प्रॉपर्टी कशा प्रकारे आहे आणि आपल्या प्रॉपर्टीपासून आजूबाजूला काय आहे ते आपण या प्रॉपर्टीच्या व्ह्यूमधून आपण पाहू. तर आता आपण यात बघितले, आपल्या प्रॉपर्टीच्या खालच्या साईडला पाण्याचे धरण आहे, त्यामुळे आपल्या या प्रॉपर्टीत पाण्याची काहीच टंचाई होणार नाही. लाईटसाठी आपण या आपल्या प्रॉपर्टीत लाईट कनेक्शन अगदी सोप्या पद्धतीत घेऊ शकतो. तर ही आजची सिंगल ओनर प्रॉपर्टी आणि टायटल ऑफ क्लिअर अशी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीत गावठी काजूची झाडे यात 5 ते 6 आणि आंब्याची कलमे 2-3 आणि बाकी इतर काही झाडे यात आहेत. यात आपण एक सुंदर हवेशीर घर बांधू शकतो. तर ही आजची रोड टच प्रॉपर्टी सगळ्या सुविधांनी सोयीस्कर असून या प्रॉपर्टी संबंधित अधिक माहिती जाणून घेण्यासाठी दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.